बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण सातवे. कसली घाईच नसल्यामुळे इकडं तिकडं बघत स्टँडमधून बाहेर पडलो. लक्षात आलं, स्टँड तसं खूप मोठं आहे, याचा अर्थ गावही मोठं असावं. इंजिनिअरिंग कॉलेज असावं म्हणूनच देवा इकडे कॉलेजला आला होता. स्टँड बाहेर कुठल्याही गावात असावं तसंच दृश्य होतं. चहा भजीचे हातगाडे, फळ विक्रेत्यांचे हातगाडे, त्याच्या पाठीमागे असली छोटी मोठी हॉटेल्स, कोल्ड्रिंकची दुकानं वगैरे. रस्त्यावरून धावणाऱ्या रिक्षा, बाजूला असला रिक्षा स्टॉप. स्टँडचा चौक ओलांडून पुढे गेलो. कोपऱ्यावर मोठ्याच्या मोठं बेकरी प्रॉडक्ट्स विकणारं दुकान, बाजूला लॉज, मोबाईल शॉपी. सगळं बघत बघत चालत राहिलो. कितीतरी वेळ पाय नेतील तिकडे रस्ते ओलांडत राहिलो. पुढे एक मोठा चौक लागला. चौक ओलांडताच एका बाजूला एक मोठी लांबच्या लांब कंपाऊंडची भिंत होती. काय असेल आत? चालत राहिलो. एक मोठं गेट आणि गेटवर पापारी आर्ट्स कॉमर्स सायन्स हा बोर्ड. मनात आलं, चला कॉलेजच्या आवारात फेरफटका मारूया, बघूया आत्ताचं कॉलेज कसं आहे, तिथलं वातावरण कसं आहे. गेटमधून आत गेलो. तरुण उत्साही मुलामुलींना बघून मलाही तरुण झाल्यासारखं वाटायला लागलं. मनात फुलपाखरं भिरभिरायला लागली. मनाचा आभाळ रंगीबेरंगी झाल्याचा आनंद झाला. सगळं ओळखीचं वाटायला लागलं होतं. आपलं वाटत होतं तरी काही वेगळं वाटत होतं, जे माझ्या काळात नव्हतं. कॉलेजच्या आवारात फक्त मुलं मुलं किंवा फक्त मुली मुली फिरत नव्हत्या, तर मुलं मुली एकत्र फिरत होते. मुला मुलींचा ग्रुप किंवा एक मुलगा एक मुलगी किंवा दोन मुलांबरोबर एक मुलगी, तर कुठे दोन मुलांबरोबर एक मुलगी. हसणं, खिदळणं, एकमेकांना टाळी देणं, टाळी घेणं, कुल्ल्यावर चापट मारणं, किती मोकळेपणा. मी पाहतच राहिलो. नाही, हे आपलं आपल्या वेळचं कॉलेज नाही, तर आत्ताचं कॉलेज आहे. त्या काळात मुली फारशा साड्याच नेसायच्या, पदर दोन्ही खांद्यावरून. पंजाबी ड्रेसची नुकतीच कुठे कुठे सुरुवात झाली होती. आज मुली शॉर्ट पॅन्ट किंवा जीन्सच्या पॅन्टमध्ये जास्त दिसत होत्या, वर टी शर्ट किंवा स्लीवलेस टॉप. पंजाबी ड्रेस घालणाऱ्या अपवादात्मकच होत्या. किती वेगळं सुटसुटीत, मनातून आनंद झाला. त्याच आनंदात मी त्याचाच एक भाग असल्यासारखा चालत राहिलो.
किती मोकळेपणानं वागत होती मुलं मुली. मुलगा मुलगी असा काही भेदभावच दिसत नव्हता. दिसत होती ती समानता, स्त्री पुरुष समानता. त्याचवेळी मनात विचार आला, ही समानता आयुष्यात कायमसाठी का असत नाही? ती कॉलेजच्या काळापुरतीच मर्यादित का असते? कॉलेज काळात सगळ्यांची समान वागणारी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखी नाती सहज स्वीकारणारी ही पोरं लग्न झाल्यावर संकुचित मनोवृत्तीची का होतात? आपल्या जोडीदारावर विश्वास का ठेवत नाहीत? एकमेकांविषयी संशयग्रस्त का असतात? त्याची मैत्रीण आणि तिचा मित्र यांचा त्रास का होतो? ते मैत्रीचा स्वीकार का करत नाहीत? सतत संशय का बाळगतात? आजची समानता लग्नानंतर कुठे जाते? ऑफिसमधला तिचा सहकारी किंवा त्याची सेक्रेटरी जोडीदाराला नेहमी संशयाच्या वलयात का दिसते? नवरा बायकोच्या नात्यात एवढं सोवळं का? याचा अर्थ कॉलेज जीवनातील स्त्री पुरुष समानता फक्त टाइमपास असतो का? किंवा मजेसाठी केलेली तात्पुरती सोय? असंच असावं. म्हणूनच आजूबाजूला हेच चित्र दिसतं की जोडीदाराबद्दल मत स्वच्छ नसतं. सुरक्षिततेच्या आडून येणारा संशयाचा किडा जवळजवळ प्रत्येकाच्या मनात असतो. तरीसुद्धा आजचं कॉलेजमधलं दृश्य सुखद वाटत होतं. मुला मुलींचा मोकळेपणा आवडला होता. मन तरारून आलं. हलकं हलकं वाटायला लागलं. एवढं की आपण कॉलेजचे विद्यार्थीच असल्याची भावना जाणवायला लागली. मधली वर्ष भराभर निघून गेली. चाळीस बेचाळीस वर्ष सगळं समोर दिसायला लागलं. मी माझ्या कॉलेजच्या गेटमधून आत निघालो होतो. एवढ्यात पाठीवर थाप पडली, जरा जोरातच. वळून बघतो तर बाळक्या. काय रे अंत्या, कुठं चाललायस एवढ्या गडबडीत? अरे हे इतिहासाचा पिरियड आहे, चल. तसा बाळक्या खो खो हसला. ती त्याची सवय, भिंत पडल्यासारखी हसण्याची. शेवटी खॉक करत म्हणाला, इतिहासच ना, जाऊ दे सोड. त्या ढेरपोट्या शेट्याचे म्हणजे म्हणजे शेटे सरांचे अजून बोर होण्यापेक्षा गेटजवळ चल. पुढे डोळे मिचकावत म्हणाला, रंगीबेरंगी पाखरं नटून थटून येतात कॉलेजला, ते बघायचं सोडून त्या ढेरपोट्याला काय बघत बसतोयस, चल. त्यानं जवळजवळ ओढूनच नेलं. आम्ही कॉलेजच्या गेटवर टेहळणी करीत राहिलो. मी आपला बघून न बघितल्याचा आव आणत बघत राहिलो. आकाशातल्या तेजस्वी ताऱ्यांचा जमिनीवरचा वावर मोठा सुखद नेत्रदीपक वाटत होता. तर बाळक्या, ती बघ, ती चटक चांदणी कशी आली मुरडत. अरे ती बघ झीनत अमान. अरे अरे ती बघ काळ्या साडीतली राखी. च्या आईला काय डोळे आहेत. एक नजर टाकली तिनं तर इकडं कलेजा खलास.
अरे ती बघ तुरकाटी आणि सोबत तांबडा भोपळा. बाळक्या मुक्ताफळं उधळत होता आणि माझी नजर श्रावणीला शोधत होती. मुलींची रीग लागली होती पण श्रावणी येत नव्हती. श्रावणी मला आवडायची. सावळी, काळ्याभोर मोठ्या डोळ्यांची, सरळ नाक, सडपातळ उंच आणि पाठीवरची लांब लचक जाड जुडवेणी. ती आवडायची. कदाचित तिलाही मी आवडत असेन असं वाटायचं. कधी कधी नजरभेट व्हायची, ती गडबडून जायची, लाजल्यासारखी मान फिरवून भराभर निघून जायची. बस एवढंच. पण मी तेवढ्यावरच खुश असायचो. तिच्याशी बोलावंसं वाटायचं पण धाडस व्हायचं नाही. बाळक्याही धाडसानं कुठल्या मुलीशी बोलायचं नाही, फक्त कॉमेंट्स करत राहायचा. खेड्यातली आम्ही पोरं प्रेम बीम करणं हे काही आमच्याच्यानं व्हायचं नाही. त्यासाठी गट्स लागतात, ते आमच्यात नव्हते. बस नेत्रसुखावरच समाधान. तो काळच तसा होता. सगळं आठवायला लागलं होतं. आणि आणि एवढ्यात अरे अनंता, कुठून तरी आवाज आला. तसा मी दचकलो. इकडं तिकडं पाहायला लागलो तेव्हा लक्षात आलं आपण आपल्या कॉलेजच्या गेटवर नाही आहोत, ना आपल्याजवळ बाळकी आहे. आपण पापारीमधल्या कॉलेजच्या आवारात आहोत. अरे अनंता, इकडे कुठं? आवाजाच्या दिशेला बघतो तर केदार, केदार कुलकर्णी म्हणजे तोच होता याची खात्री पटली. ती त्याच्या नाकाच्या उजव्या नाकपुडीवरच्या चामखिळीमुळे. केदार इथं? पापारीच्या कॉलेजमध्ये? मला आश्चर्यच वाटलं. इकडे कुठे तू? त्यानं पुन्हा विचारलं. तू इकडे कुठं? मी उलट त्यालाच विचारल्यावर तो म्हणाला, अरे मी इथं लेक्चरर आहे, पण तू कसं काय इथे? आता काय सांगायचं याला? खरं ते सांगता येत नव्हतं. कसं सांगणार की मी असाच फिरतोय? चलाखपणे मग मीच त्याला विचारलं, तू इकडे कधीपासून आहेस? झाली आठ वर्ष. छान आहे कॉलेज, मस्त चाललंय. तुझं कसं? काय करतोस तू? मी काही सांगायच्या आधीच तो म्हणाला, चल कॅन्टीनमध्ये चहा घेऊया. आम्ही दोघं कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आलो. चांगलं मोठं होतं कॅन्टीन. आत जात असतानाच नमस्ते सर, गुड मॉर्निंग सर, मुलं मुली जणू कमरेत थोडंसं वाकून मुजराच करत होते.
विद्यार्थ्यांचा लाडका दिसतोस. रिकाम्या टेबलाजवळच्या खुर्चीकडे हात करत तो खुर्ची ओढतच खुर्चीवर बसत मी म्हणालो. तसा तो हसला. म्हणाला, लाडकं होऊन राहावं लागतं बाबा. नोकरी टिकवायची तर सगळ्यांशी चांगलं वागावं लागतं. अगदी संस्थापक, चेअरमन, प्राचार्यांपासून विद्यार्थीच काय शिपायांपर्यंत सगळ्यांशी गोड बोलावं लागतं. तसा तू गोडबोल्या आहेसच पहिल्यापासून, मी मिश्किलपणे म्हणालो. कॉलेजमध्ये पोरींशी पण गोडच बोलायचास, पोरी फिदा असायच्या तुझ्यावर. मला वाटतं काही मोजकीच पोरं पोरींशी बोलायची, त्यात तुझा वरचा नंबर. तुझं रागदारीतलं गाणं, पेटी वाजवणं, त्या देखना चिकना चुपडा ऐट होती तुझी. मला वाटलं तो त्या दिवसात हरवेल, पण विषय बदलत तो म्हणाला, ते सोड, आज काय करणार आहेस? काही नाही, गावी परत जाणार आहे. अरे किती दिवसांनी भेटतोय आपण. आज राहा माझ्याकडे, मुक्काम कर, मस्त गप्पा टप्पा मारू, मग जा म्हणे उद्या. मलाही तेवढंच पाहिजे होतं. चला आज भटांकडचा पाहुणचार घेऊया. मी म्हणताच तो हसला, मन मोकळा हसला. म्हणाला, अरे भटुकड्या म्हणना सरळ, भटाकडचा कसला म्हणतोस? शाळेतच काय कॉलेजला गेल्यावर सुद्धा तुम्ही मित्र. गावंढळ मित्र. मी त्याला हसतच म्हणालो, तू आम्हाला गावंढळच म्हणायचास. हो होताच तुम्ही गावंढळ, तर तुम्ही मित्र मला भटुकड्याच म्हणायचात. <laughs> सोड यार, तो सगळा मूर्खपणाच होता. पण एवढं खरं की आम्ही तुझ्यावर जळायचो, तुझ्या जातीवर, तुझ्या दिसण्यावर, तुझ्या शुद्ध बोलण्यावर, तुझं गाणं वाजवणं, एकूणच चांदीचा चमचा तोंडात धरून आलेला तू. आम्ही तुझ्यावर जळायचो. जाऊ दे, तो समंजसपणे म्हणाला. ज्या त्या वेळच्या गोष्टी असतात त्या. मनगटावरच्या घड्याळात पाहून हातातला चहाचा रिकामा कप खाली ठेवून तो म्हणाला, चल तुला लायब्ररी दाखवतो, चल तू तिथं बैस थोडा वेळ, एकच लेक्चर आहे तेवढं संपून येतो, मग जाऊया घरी. त्यानं मला लायब्ररीत नेऊन बसवलं. कुठलं हवं ते पुस्तक घेऊन टाइमपास कर, येतोच मी, म्हणून त्याने ग्रंथपालला मला हवं ते पुस्तक द्यायला सांगून निघून गेला. पुस्तक वाचण्यापेक्षा मी आपला बघत बसलो. लायब्ररीत येणारी मुक्त पाखरांसारखी मुलं मुली म्हणजे उत्साहाचा अखंड झरा वाटत होता. मुली तर किती धीट, किती मोकळ्या, कुठला संकोच नाही, बुजरेपणा नाही, कसली भीती नाही, कुणाचं दडपण नाही. किती छान होतं सगळं. मला अचानक श्रावणीची आठवण आली. कुठे असेल ती आता काही माहीत नव्हतं. उगाचच जीव व्याकुळला.
ग्रॅज्युएट व्हायच्या आधीच तिचं लग्न झालं होतं. जीवाची घालमेल झाली होती तेव्हा. कॉलेजमध्ये पोकळी जाणवायला लागली होती. उदास उदास वाटायला लागलं होतं. तिला पाहण्याची डोळ्यांना सवय झाली होती. ती आता दिसत नसल्यानं चैन पडत नव्हती. पण झाली, त्याचीही सवय झाली. नंतर कधीतरी समजलं तिचा घटस्फोट झाल्याचं, तिनं पुन्हा लग्न केल्याचं आणि लग्नानंतर ती रशियाला गेल्याचंही समजलं. उगाचच मनात आलं, कशी असेल ती, कशी दिसत असेल, नवरा कसा असेल, आपली आठवण येत असेल का तिला? तुला तरी कुठं आठवण येत होती तिची? मनानं प्रश्न केला. विसरलाच होतास तिला, मग ती का आठवेल तुला? काय संबंध होता तुमचा? कधी बोलला तरी होतात का तुम्ही? मग तुला आठवण्याचा प्रश्नच कुठे येतो? खरंच होतं, जसं मी तिला विसरलो होतो तसं तीही विसरली असेल, आपल्या संसारात रमली असेल. तरी श्रावणी डोळ्यांसमोरून जाईना. किती वेळा वाटायचं तिच्याशी बोलावं, पण धाडसच व्हायचं नाही. काय बोलायचं, काय बोलायचं हेच समजायचं नाही. एकदा, फक्त एकदाच, संक्रांतीचा दुसरा दिवस, सगळेच एकमेकांना तिळगुळ देत होते. मुलांना, मुलींना, सगळ्यांनाच. श्रावणीला तिळगुळ देत असताना, म्हणजे तिच्या तळ हातावर तिळगुळ घ्या गोड बोला म्हणत तिळगुळ ठेवत असताना माझ्या बोटांचा स्पर्श तिच्या तळ हाताला झाला. एक वेगवान वीज बोटांकडून सरसरत मस्तकापर्यंत पोहोचली. झटदशी नजर तिच्याकडे वळली. ती माझ्याकडेच पाहत होती. बस, काही सेकंद नजरेत नजर गुंतली आणि जणू असंख्य फुलांचा वर्षाव झाला. पुढं काहीच नाही. पण अजून तिच्या तळहाताचा स्पर्श बोटांना जाणवतो कधी कधी. मी माझ्या उजव्या हाताची बोटं पाहत राहिलो, तो स्पर्श आठवत राहिलो. एवढ्यात चल, केदार येऊन म्हणाला, घरी जाऊया, आजचा दिवस फक्त आपला, मस्त गप्पा मारूया. त्याच्या चेहऱ्यावर खराखुरा आनंद होता. त्याच्या फोर व्हीलर गाडीतून आम्ही त्याच्या घरी गेलो. घरी गेल्यावर समजलं की आजचा दिवस फक्त आपला असं तो का म्हणाला. केदारची बायकोही लेक्चरर होती. एका सेमिनारसाठी ती हैदराबादला गेली होती. केदारचा मुलगा बेंगलोरला आय टीत होता. मुलगी पुण्याला एका सॉफ्टवेअर कंपनीत नुकतीच जॉबला लागली होती. देखणं सुंदर महागड्या वस्तूंनी आणि सुबक फर्निचरने असलं त्याचं पॉश घर त्याची सधनता दाखवत होती.
कितीतरी वेळ आम्ही गप्पा मारत होतो. म्हणजे तो आपल्या सुखी संसाराचा आलेख माझ्यासमोर मांडत होता. अदनमधनं माझ्याबद्दलही विचारत होता. मध्येच केदारनं बाहेरून जेवण मागवलं. दोघं जेवलो त्याच्या हॉलमध्येच. मग दोघांच्या गप्पा पुन्हा चालू झाल्या. मध्येच उठून त्यानं जेवणाचा पसारा आत नेऊन ठेवला. मग सोफ्यासमोर चटई टाकून त्याच्यावर आडवा होत म्हणाला, सोफ्यावर आडवा हो, पडल्या पडल्या बोलू. मलाही आडवं व्हायचंच होतं. लोट डोक्याखाली घेऊन आडवा झालो. गप्पा मारता मारता चटदेशी उठून बसत त्यानं विचारलं, तुझा खास मित्र बाळक्या कुठं असतो रे? काय करतो? बाळक्या गेला. कुठं? जॉबला कुठं दुसऱ्या देशात गेला की काय? नाही, गेला म्हणजे वारला. त्यानं आत्महत्या केली. काय? आश्चर्यानं त्याने विचारलं. आत्महत्या कशी काय? महा डॅम्बीज पोरगा, तो आत्महत्या करण्यातला नव्हता. असं काय घडलं की त्याला आत्महत्या करावीशी वाटली? तो एका पोरीच्या प्रेमात होता. दोघं फिरायचे, कोणाला घाबरायचे नाहीत. दोघांच्याही घरात माहिती होतं, त्यामुळे दोघे बिंदास्त फिरायचे, नवरा बायको असल्यासारखे वागायचे. मग तिनं दुसऱ्याशी लग्न केलं. त्याच रात्री त्यानं आत्महत्या केली. घरातच गळफास लावून घेतला. ह्या पोरीना जाऊ दे, तो म्हणाला. पोरीना घाल खड्ड्यात, पण एका पोरीसाठी यानं जीव का द्यावा? तिनं खुशाल दुसऱ्या पोराशी लग्न केलं आणि यानं जीव दिला. अरे प्रेमातली पोरगी म्हणजे सर्वस्व नव्हे. आई वडिलांनी काय करावं? मनानं हळवा होता रे तो. मी म्हणालो. त्याचं प्रेम खरं होतं, पण तरी जीव द्यायला नको होतं रे त्यांना. आणि ती पोरगी, तिला विसरता येईल का हे? माहीत नाही. ती गेली नवऱ्याबरोबर दुबईला. बघ, बाळक्यानं उगाच जीव दिला. तिची लायकी तरी होती का यानं जीव देण्याएवढी? जाऊ दे सोड, मी म्हणालो तसं त्यानं विचारलं. आणि तुझी ती श्रावणी? श्रावणी माझी म्हणजे? मला माहीत आहे ती तुला आवडायची. तू तिच्या वाटेकडे डोळे लावून राहायचंच गेटवर. <laughs> ते तेवढंच रे. कधी बोलायची सुद्धा हिंमत झाली नाही. ती कुठं असते आता?
बहुतेक रशियाला असते असं समजलं होतं. बाकी तुझं ठीक आहे ना? कोण कोण असतं घरी? आई, बाबा, मी, बायको, मुलगा, सून. अरे वा, तो आनंदानं म्हणाला, नशिबान आहेस, अजून आई बाबांबरोबर राहतोस? आई बाबांबरोबर मी राहत नाही रे, तर आई बाबा माझ्याबरोबर राहतात. हे त्याला कसं सांगू आणि का सांगू? मला त्या सगळ्या गोष्टी आठवायला सुद्धा आवडत नव्हत्या. मी फक्त म्हणालो, हां, खरं आहे तुझं. इकडचं तिकडचं बोलता बोलता कधी झोप लागली लक्षातच आलं नाही. जाग आली तेव्हा लक्षात आलं आपल्याला गाढ झोप लागली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.